नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 53. आज सगळे खूप खुश होते. घर बोलकं झालं होतं. पाडवा असल्याने सांगरसंगीत जेवण बनवण्यात आलं होतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं होतं. जेवून झाल्यावर चेंज करायला म्हणून गीतिका रूममध्ये निघून आली. देवांश तिच्या मागे रूममध्ये निघून आला. रूममध्ये आल्या आल्या त्याने दरवाजा लावून घेतला. त्याने मागून येऊन तिला मिठीत घेतलं. "Hey Geet, you are looking beautiful," Devansh हळूच तिच्या कानात म्हणाला. "हम्म," ती लाजत मान खाली घालत म्हणाली. "बोल ना काहीतरी. आल्यापासून पाहतोय, माझ्याशी एक शब्दही बोलली नाहीस. काही झालंय का?" देवांश म्हणाला. "किती लेट आलात तुम्ही," गीतिका बोलली. "सॉरी गीत, जरा काम असल्यामुळे यायला लेट झालं. बरं मला सांग, तुला गिफ्ट आवडलं का?" देवांश म्हणाला. "खूप आवडलं. मी बोललेलं तुमच्या लक्षात होतं?" गीतिका म्हणाली. "तू सांगितलंस आणि मी विसरेन असं कधी होईल का गीत?" देवांश म्हणाला. "मला वाटलं नव्हतं तुम्ही इतकं छान गिफ्ट द्याल," गीतिका बोलली. "बरं मग मला रिटर्न गिफ्ट काय मिळणार?" देवांश म्हणाला. "सॉरी, ते मी विसरून गेले. I mean मी काहीच आणलं नाहीये," गीतिका म्हणाली. "तुझ्याकडे जे आहे ते दिलंस तरी चालेल," देवांश तिला चिडवत म्हणाला. "म्हणजे?" गीतिका न समजून म्हणाली. देवांशने तिला स्वतःकडे टर्न केलं. त्याने तिचे केस क्लचरमधून मोकळे केले आणि तिला स्वतःवर ओढलं. नकळत तिचे हात त्याच्या छातीवर विसावले. त्याने अलगद तिच्या गालावरून आपली बोटं फिरवली. त्याच्या स्पर्शाने आपोआप तिचे डोळे मिटले गेले. देवांशने तिला उचलून घेतलं आणि बाहेर आला. दोघेही नेहमीप्रमाणे झोपाळ्यावर विसावले. गीतिका अलगद त्याच्या केसातून बोटं फिरवू लागली. देवांश तिच्याकडे एकटक पाहत होता. "असं काय पाहताय?" गीतिका लाजत म्हणाली. "तुला नजरेत साठवून घेतोय," देवांश तिला स्वतःवर ओढत म्हणाला. त्याने तिला जवळ ओढलं तसं तिचे मोकळे केस त्याच्या चेहऱ्यावर आले. त्याने अलगद बाजूला सारले. त्याची नजर तिच्या गुलाबी ओठांवर स्थिरावली. तिने लाजून चेहरा फिरवून घेतला. "किती लाजणार गीत, बघ ना माझ्याकडे. तुला मन भरून पाहायची इच्छा झालीय," देवांश तिच्या नजरेत पाहत म्हणाला. त्याच्या अशा पाहण्याने ती कावरीबावरी झाली. त्याने उठून तिला मिठीत घेतलं. त्याच्या हृदयाची धडधड तिला संगीतासारखी वाटत होती. त्याने हलक्या आवाजात साँग सुरू केलं. त्याने तिचा हात हातात घेतला. दोघे बराच वेळ एकमेकांच्या मिठीत विसावले होते. देवांशने तिला हातावर उचललं आणि आत घेऊन आला. त्याने तिला बेडवर ठेवलं आणि चेंज करायला जायला निघाला तसं तिने त्याचा हात पकडला. तो तिच्या शेजारी येऊन बसला. "काय झालं?" तो तिच्या नजरेत पाहत म्हणाला. "मला तुमचं व्हायचंय देव," तिच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. त्याचं बनण्यासाठी तिचं तन मन अधीर झालं होतं. ती त्याच्या मिठीत शिरली. "I can understand Geet, पण..." देवांश चेहरा फिरवत म्हणाला. "प्लीज ना देव," तिच्या डोळ्यात आर्जव होतं. "आत्ता नको गीत, आपण बाहेर जाणार आहोत तेव्हा, चालेल ना?"
देवांश म्हणाला. मला तुमच्याशिवाय राहवत नाही देव, समजून घ्या ना. माझ्यात काही कमी आहे का? गीतिका म्हणाली. मी असं काही म्हणालोय का गीत? तुझ्याइतकाच मीही आपल्या मिलनाला आतुर आहे. पण सध्या तुझं शिक्षण जास्त महत्त्वाचं आहे. तुझी ही एक्झाम झाली की आपण पुढचा विचार करू. देवांश तिला समजावत म्हणाला. त्याच्या बोलण्याने ती थोडी हिरमुसली. तिचा उतरलेला चेहरा पाहून त्याला वाईट वाटलं. पण त्याचाही नाईलाज होता. काय होता ते आपल्याला पुढे कळेल. गीत, तू चेंज करून ये ना, मला तुला मिठीत घेऊन झोपायचंय. त्यात उद्या ड्युटीलाही जायचंय. देवांश विषय बदलत म्हणाला. आलेच. गीतिका नाईलाजाने चेंज करायला निघून गेली. ती गेली तसं तो हताशपणे बसून राहिला. I am sorry गीत, मला माहितीय तुझ्या मनात काय चाललंय. पण माझा नाईलाज आहे गीत. काय ते मी तुला आत्ता सांगू शकत नाही. देवांश स्वतःशीच म्हणाला. गीतिका चेंज होऊन आली तसं तो चेंज व्हायला निघून गेला. त्याने येऊन पाहिलं तर गीतिका झोपली होती. देवांशच्या वागण्याने ती थोडी हर्ट झाली होती. तो तिच्या शेजारी येऊन झोपला. त्याने तिला मिठीत घेतलं आणि झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी रेणू आणि रियाची भाऊबीज करून देवांश घराबाहेर पडला. भाऊबीजेसाठी दुपारी सूरज येणार असल्याने गीतिकाची धावपळ चालू होती. तिने सूरजच्या आवडीचा स्वयंपाक बनवला होता. दुपारी 12-12:30च्या दरम्यान सूरज घरी आला. सूरज येणार असल्याने देवांश दुपारी घरी आला. सूरजला परत जायचं असल्याने जेवणाआधी गीतिकाने त्याला ओवाळून घेतलं. सगळेजण एकत्र जेवायला बसले. दुपारी 4च्या दरम्यान सूरज आणि देवांश घराबाहेर पडले. सूरज घरी जायला निघाला तर देवांश त्याच्या कामावर जायला निघाला. देव, रात्री लवकर येशील ना? आई म्हणाल्या. हो आई, आज लवकर येणार आहे. देवांश गीतिकाकडे पाहत म्हणाला. तिने मात्र त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. घरच्यांचा निरोप घेऊन तो बाहेर पडला. गीतिका रूममध्ये निघून आली. काय झालंय देवना? गेले 2 दिवस ते इतके विचित्र का वागतायत? काही झालं असेल का? कुणी काही बोललं का त्यांना? मला वाटलेलं काल मला ते त्यांचं बनवतील, पण तसंही काही झालं नाही. उलट त्यांच्या नजरेत एक उदासीनता दिसली. काही झालं नसेल ना? देव, तुम्ही बोलला नाही तर मला कळणार कसं? काल मी तुमच्यासाठी तयार झाले होते, पण तुम्ही. नक्की काय चाललंय कळायला मार्ग नाही. गीतिका बेडवर पडून बराच वेळ विचार करत होती. विचार करता करता तिला झोप लागली. संध्याकाळी बोलल्याप्रमाणे देवांश घरी लवकर आला. आज तो सगळ्यांसोबत गप्पा मारत होता. रसिकासोबत खेळत होता. रेणूसोबत गप्पा मारत होता. तिची मस्करी करत होता. रेणू, आता दिवाळी आवरलीय तर जरा अभ्यासाला लागा. खूप मजा करून झाली. देवांश म्हणाला. हो रे दादू. रेणू वैतागत म्हणाली. सोबत तुमच्या वहिनीसाहेबांना पण घ्या. बाकी सगळ्या गोष्टी करताना करिअरकडे दुर्लक्ष नको, समजलं ना? देवांश म्हणाला. ए, तू आज असं का बोलतो? रेणू म्हणाली. सांगतोय मी. देवांश बोलला. हा ठीक आहे ठीक आहे. काय रे, ती बुलेट चालवणार कधी? रेणू म्हणाली. आज मी आणि गीत जेवल्यावर बुलेट चालवायला जाणार आहोत. देवांश म्हणाला. ओहो, मजा आहे बाबा एका माणसाची. रेणू गीतिकाला चिडवत म्हणाली.
रेणूताई, मला झोप आलीय. उद्यापासून स्टडी सुरू करायचाय, गीतिका आवरत म्हणाली. दादू, मामला गरम आहे बाबा, रेणू हळूच त्याच्या कानात म्हणाली. तो थंड कसं करायचा ते मला नीट माहितीये, देवांश रेणूला डोळा मारत म्हणाला. रेणूताई, जेवण वाढलंय, जेवायला चला, गीतिका म्हणाली. हो, आले आले, रेणू म्हणाली. सगळेजण एकत्र जेवायला बसले. जेवण करून आवरून गीतिका रूममध्ये निघून गेली. देवांश तिच्यामागे रूममध्ये निघून आला. गीत, पटकन चेंज कर, आपण बाहेर जातोय, देवांश म्हणाला. देव, मला झोप आलीय, गीतिका त्याला इग्नोर करत म्हणाली. गीत प्लीज, मला तुझ्यासोबत बाहेर जायचंय. आज मस्त बाहेर जाऊ, हॉट चॉकलेट खाऊ, देवांश म्हणाला. देव, माझा मूड नाहीये, गीतिका बोलली. प्लीज गीत, माझ्यासाठी प्लीज, देवांश म्हणाला. ठीक आहे, आलेच. गीतिका चेंज करायला निघून गेली. ती आली तसं दोघे खाली निघून आले. देवांशने बुलेटची चावी घेतली आणि दोघे बाहेर पडले. तू बुलेट चालव, मी मागे बसतो, देवांश म्हणाला. नाही नको, मला नीट जमत नाही, गीतिका बोलली. चालवायला घेतली की जमेल गीत. तू 2-3 वेळा विवेकची बुलेट चालवलीयस ना, देवांश म्हणाला. अहो पण आता गॅप पडला, गीतिका म्हणाली. मला कारण नको गीत, चल पटकन बस. देवांशने तिला फोर्स केला तसं ती बुलेटवर बसली. देवांश तिच्या मागे बसला. तिने बुलेट स्टार्ट केली आणि गेटबाहेर आणली. ती सफाईदारपणे बुलेट चालवत होती. देवांश तिला पकडून बसला होता. त्याच्या स्पर्शाने ती थोडी चलबिचल झाली. देव, नीट बसा ना, मला गाडी चालवता येत नाही, गीतिका म्हणाली. मी काय केलं? मी तर माझ्या गीतला मिठी मारून बसलोय. तिचे वाऱ्यासोबत भुरभुरणारे केस पाहतोय. तिला फील करतोय, देवांश तिच्या मानेवर ओठ टेकवत म्हणाला. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर सर्रकन काटा आला. तिने ब्रेक दाबून गाडी जाग्यावर उभी केली. काय झालं, गाडी का थांबवलीस? देवांश म्हणाला. हॉट चॉकलेट खायला जायचंय ना म्हणून, गीतिका म्हणाली. ओह. देवांश बुलेटवरून खाली उतरला. दोघेही आत निघून आले. देवांश खाताना कंटिन्युअसली गीतिकाकडे पाहत होता. जसं काय तो तिला नजरेत साठवून घेत होता. माझ्याकडे असं काय पाहताय हे? नक्की यांचं चाललंय काय? कधी काय वागतील याचा भरवसा नाही, गीतिका खात खात विचार करत होती. खाऊन झाल्यावर दोघेही बाहेर आले. देवांश गाडी चालवायला बसला. गीतिका त्याच्यामागे बसली. देवांशने तिचे दोन्ही हात आपल्या कमरेभोवती गुंडाळून घेतले. दोघेही घरी यायला निघाले. गीतिका आणि देवांश घरी येईपर्यंत सगळेजण झोपले होते. दोघेही रूममध्ये निघून आले. सकाळी उठायचं असल्याने फ्रेश होऊन दोघे झोपी गेले. देवांश गीतिकाला मिठीत घेऊन झोपी गेला. सकाळी अलार्मच्या आवाजाने गीतिकाला जाग आली. तिने अलार्म बंद केला आणि उठून बसली. तिने इकडे तिकडे पाहिलं तर तिला देवांश दिसला नाही. तो बाहेर गेला असेल समजून ती आवरायला निघून गेली.
आंघोळ करून बाहेर आल्यावर क्लचर घेण्यासाठी म्हणून गीतिकाचा हात ड्रॉवरकडे गेला. तिने ड्रॉवर उघडला. त्यात तिच्या क्लचरखाली एक लेटर होतं, ज्यावर तिचं नाव लिहिलं होतं. ओह देव, मी रागवले म्हणून हे नवीन काहीतरी शोधून काढलंत ना? गीतिकाने हसतच लेटर बाहेर काढलं. तिने लेटर ओपन केलं आणि वाचू लागली. माय लव्हली गीत. हो, तू खूप लव्हली आहेस म्हणून लव्हली गीत. मला माहितीये सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे तुझी भिरभिरती नजर मला शोधत असणार. तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे ना? I know. पण माझा नाईलाज आहे गीत. मी तुम्हाला सगळ्यांना सोडून खूप लांब जात आहे. का जातोय, कुठे जातोय, कधी परतेन यातलं मला काहीच माहीत नाही. पण माझं जाणं गरजेचं आहे. माझ्या अशा जाण्याने तुम्ही सगळे तुटून जाल माहितीये मला. पण गीत, तुझ्या जबाबदारीवर मी इथून निघून जातोय. या घराला तुझी खूप गरज आहे.
मावशीला कॅन्सर असल्याने तिची ट्रीटमेंट करायचीय. रियाताईच्या घटस्फोटची केस कोर्टात उभी करायचीय. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या गीतला मला खूप मोठं झालेलं पाहायचंय. तुझ्या या जर्नीत मी तुझ्यासोबत नसणार आहे गीत. तुम्हाला सगळ्यांना असंच सोडून जाताना मला खूप त्रास होतोय, पण माझा नाईलाज आहे. आत्याला डॉक्टरांकडे घेऊन जा. मी ऑलरेडी तिची अपॉइंटमेंट घेऊन ठेवलीय. या घराला, माझ्या गीतला सांभाळ. जमल्यास मला माफ कर गीत. मी तुझा गुन्हेगार आहे. काळजी घे. मी माझ्या मर्जीने घरातून निघून जातोय. मला शोधण्याचा प्रयत्न करू नका. तुझाच देवांश. लेटर वाचून गीतिका धाडकन खाली कोसळली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. तिने कसंबसं स्वतःला सावरलं आणि धावतच खाली निघून गेली. तिचा रडका चेहरा पाहून आईंच्या काळजात चर्र झालं. गीतिका, ए गीतिका, बाळा काय झालं? अहो राहुल, जरा बाहेर या, आई म्हणाल्या. आईंच्या हाकेसरशी सगळेजण बाहेर निघून आले. गीतिका उभ्या उभ्या रडत होती. गीतिका, काय झालं? राहुलने विचारलं. गीतिकाने तिच्या हातातील लेटर राहुलच्या हातात दिलं. लेटर वाचून राहुलच्या पायाखालील जमीन सरकली. त्याने पटकन मोबाईल हातात घेतला आणि देवांशला कॉल केला. देवांशचा मोबाईल स्विच ऑफ दाखवत होता. राहुल, अरे काय झालं? बोलणार आहेस का तू? आई म्हणाल्या. गीतिका, देवांशच्या वस्तू घरातच आहेत ना बघ, राहुल म्हणाला. हां बघते. डोळ्यातील अश्रू पुसत गीतिका धावत रूममध्ये निघून आली. तिच्या मागे बाकी सगळेजण रूममध्ये आले. तिने चेक केलं तर देवांशचे सगळे कपडे कपाटात नव्हते. पाहिजे कपडे आणि बॅग गायब होती. दादा, गीतिका म्हणाली. राहुल, अरे काय प्रकार आहे हा? आई म्हणाल्या. आई, देवांश घर सोडून निघून गेलाय, राहुल कापऱ्या आवाजात म्हणाला. काय? अरे काय बोलतोयस तू? असा कसा निघून जाईल तो? लहान आहे का घर सोडून जायला? आई म्हणाल्या. आई, त्याने तसं लिहून ठेवलंय. सोबत हेही लिहिलंय की माझ्या मर्जीने जात आहे, मला शोधण्याचा प्रयत्न करू नका, राहुल म्हणाला. अहो, आई हमसून हमसून रडायला लागल्या. रेणू रियाही रडत होत्या. गीतिकाच्या डोळ्यातून अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. देवांश, गीतिकाने हंबरडा फोडला आणि ती चक्कर येऊन जागीच कोसळली.